घेता येता, पण थोडंसं वेळ झाला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि आपण इतके वेळ इथे आमच्यासाठी थांबला त्याच्याबद्दल आभार सुद्धा मानते. किशोर साहेबांनी व्यवस्थित आपल्याला समजवलेलं आहे की आपल्याला हे सदस्य नोंदणीचं अभियान आता पुढे कसं न्यायचं आहे. भरपूर काही गोष्टी आपले चांगले झालेले आहेत. आपला आकडा आता एक चांगल्या नंबरवर पोहोचलेला आहे. नोंदणी तरी व्हायलाच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने जे कोण पदाधिकारी असतील त्यांचे 250 नोंदणी व्हायला पाहिजे. माझी विनंती राहील, जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करून घ्या. महाराष्ट्रात आपल्याला एक नंबरवर पोहोचायचं आहे. मला आपल्या मतदारसंघात नाही, माझी विनंती राहील आपण सर्वांनी सदस्य नोंदणी चांगल्या प्रकारे सहभाग घ्यावं. आज महिला मोर्चाचं होतं, काल युवा मोर्चाचं होतं, त्यांचे माझ्यापर्यंत अपडेट्स येत राहतात. आपल्याला काल बावनकुळे साहेबांनी आदेश सुद्धा दिलेले आहे की 10 जानेवारीला आपल्याला सगळ्यांना घर घर सदस्य नोंदणी घेऊन जायचंय. गावात घरोघरी आपल्याला जाऊन प्रत्येकाची सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. OTPची जी भानगड आहे, माझी एक सरळ तुम्हाला सांगते, जेव्हा OTP आपल्याला मागतात काही बँकचे कुठलंही काही लिंक नाही आहे, त्यामुळे OTP साठी तुम्ही घाबरू नका. आणि ज्यांना मोबाईलवरून करता येत नाही त्यांनी ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. जर आपले 250 झाले आहेत तर त्याच्यावर आपल्याला थांबायचं नाहीये. उगीच मिस कॉल देऊन तिकडे आपलं संपत नाही. मिस कॉल दिल्यानंतर आपल्याला SMS ची लिंक येते. SMS च्या लिंकवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला तिकडे OTP भरावं लागतं. OTP भरल्यानंतर आपली फॉर्म येते आणि त्या फॉर्ममध्ये आपले सगळे डिटेल्स आपल्याला भरावं लागतात आणि भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर आपली ID card येते. माझी आवर्जून इकडे सर्वांना विनंती आहे, रेफरल कोडवरचे आपण सगळ्यांनी स्टेटसवर ठेवावे किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवावे, फेसबुकवर, सोशल मीडिया, जितकं आपण ह्या गोष्टीला सोशल मीडियावर शेअर करूया तेवढं मला असं वाटतं आपल्या मतदारसंघात त्याचं अजून आकर्षण होईल. लोकांपर्यंत आपण सांगू शकतो की आपली सदस्य नोंदणी झालेली आहे, तुम्ही सुद्धा करा आणि 250 वर थांबू नका. गावात सगळ्यांकडनं करून घ्या. महिलांना जर काय अडचण असेल ऑफलाईन पद्धतीने भरा, म्हणजे तुम्हाला OTPचं काही भीती वाटणार नाही. परत एकदा विनंती करते की आपल्याला हे सगळी गोष्ट करणं जरुरी आहे. कालपर्यंत आपले 22,000 झाले, 22,000 झाले, पण आपल्याला टार्गेट आपलं 60,000च्या वरच आहे. कारण प्रत्येक बूथवर जर 200 म्हणले तर आपल्याला 344 बूथच्या ह्याच्यात आपल्याला 70,000 पर्यंत तरी पोहोचावं लागेल. 50,000 अजून आपल्याला नोंदणी करायची आहे. त्यामुळे आपल्याकडे दिवस कमी आहेत. 10 तारखेला आम्हाला सुद्धा अपडेट द्यावं लागेल. माझी अशी विनंती राहील आणि मनापासून मला पाहिजे की भोकर मतदारसंघ हा नंबर 1 वर आपल्या महाराष्ट्रात राहिला तर खरंच आनंद होईल.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज तुम्ही इथपर्यंत आम्हाला पोहोचवलेला आहात. साहेबांचं नाव मोठं करण्यात किंवा माझं तरी नाही, मला माझ्या मतदारसंघाचं नाव मोठं करायचं आहे, त्यामुळे हे आपण जास्तीत जास्त लोकांनी नोंदणी करून घ्यावी एवढी विनंती करते. इकडे आल्यानंतर बरेच लोकांनी सत्कार केला, ज्यांचा सत्कार राहिला मी जाता जाता नक्कीच सत्कार घेईन, पण आपण एवढा वेळ थांबलात, माझ्यावर इतकं प्रेम दाखवलात, भरपूर काय कामं करायचे आहेत. आम्ही अधिवेशनात सुद्धा होतो नागपूरला, तिकडे मी दादांना भेटले आणि अधिवेशनात माझ्याकडनं जेवढे प्रयत्न होऊ शकेल सभागृहात एकदा आवाज उचलायचा प्रयत्न केलेला आहे. इथे पुढे आपल्याला मार्चला पण परत संधी मिळणार आहे, तेव्हा बजेट सेशन चालू होणार आहे, तिथे पण आपल्या मतदारसंघाचे काही मुद्दे असतील मी प्रयत्न करेल परत एकदा उचलायचे आणि आपल्या सर्वांसाठी आपल्या मतदारसंघासाठी भरपूर कामं करायचे. साहेबांबरोबर मीटिंग झालेले आहेत की आता पुढे आपल्याला विकासाचे कामं कसे करायचे आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता जे नेतृत्व तुम्ही आमच्या हातात सोपवलेलं आहे त्याला मी पूर्ण प्रकाराने पार पाडायचा प्रयत्न करेल आपली, पण ह्याच्यासाठी मला आपल्याकडनं सुद्धा ताकद पाहिजे. त्यामुळे जी ही सदस्य मोहीम लागलेली आहे, राबवलेली आहे बीजेपीने, आपल्याला 1,32,000 मतदान पडलेले आहेत बीजेपीच्या कमळाच्या फुलावर, तर मला तर नक्कीच वाटतं की आपण तेवढे तरी सदस्य नोंदणी करून घेऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करून घ्या. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभार मानते आणि आपल्या सर्वांना उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदाराच्या ताकदीवर अर्ध्या लाखाच्या वर मतांनी पराभूत करणाऱ्या आमच्या नेत्या आदरणीय श्रीजयाताई चव्हाण, ज्यांनी आत्ताच मनोगतात सांगितलं की मी भाग्यवान आहे. साहेब, तुम्ही भाग्यवानही आहे, धनवानही आहे, पण मोठ्या मनाचे सुद्धा मालक आहात. असे आमचे महापौर, माजी महापौर किशोरजी स्वामी, शेतकऱ्याच्या जीवनाशी संबंधित असलेल्या, शेतकऱ्याच्या अर्थकारणाशी संबंधित असलेल्या मार्केट कमिटीचे चेअरमन आमचे दाजी आदरणीय संजयजी लहानकर साहेब, पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय लक्ष्मणरावजी इंगोले साहेब, आदरणीय बालाजी, आदरणीय आमच्या परवीनताई ढाके, जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई बंडाळे, समोर असलेले आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी कदम, शहराचे अध्यक्ष आमचे बंधू राजूजी शेटे, नगरसेवक प्रवीणजी देशमुख, व्यंकटी. 24 तारखेला आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात नांदेड उत्तरचं काम सुरू झालं. उत्तर आणि दक्षिण मध्ये 50% चा फरक नोंदणीमध्ये आहे. आपण 50% पुढे आहोत, पण राज्यामध्ये आपण 7व्या नंबरला आहोत. सुरुवातीला 24 तारखेला मी सांगितलं की राज्यामध्ये पहिल्या 5 किंवा पहिल्या 3 मध्ये भोकर विधानसभा आला पाहिजे असा मानस ठरवून आपण काम करत आहोत. अर्ध्या लाखाच्या मताचं आपल्याला लीड या भागाने दिलंय. एक साधं पक्षाचं लॉजिक आहे, समजून घ्या. आपण आपण प्रमुख पदाधिकारी आहेत म्हणून सांगतो की ज्या वेळेस मतदाराला भारतीय जनता पार्टी कमळ आणि आपलं नेतृत्व चव्हाण साहेब, राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास वाटला, त्यांनी मतदान केलं. साधारणपणे 2-3 महिने तर त्या माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दल, तुमच्या पक्षाबद्दल, तुमच्या नेत्याबद्दल आपुलकी असते, मत केल्याचा आनंद आणि त्याच्या मनामध्ये फर्टाईल लँड आहे, त्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल कुठंतरी आत्मीयता आहे. काम एवढंच आहे की आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. ज्या मतदारांनी तुम्हाला आता मतदान केलंय त्यांचे त्यांचे कुटुंब, त्यांचे भाऊबंद आणि मित्र परिवारापर्यंत आम्हाला पोहोचायचं. पण पोहोचायचं कसं? मला समोर बसलेल्यांना एक विचारायचं आहे स्टेज सहित, किती जणांनी अजूनही स्वतःचं रजिस्ट्रेशन केलं नाही अशांनी हात वर करा. सर्वांनी केलंय का रजिस्ट्रेशन? पक्ष सदस्य प्रामाणिकपणे लाजू नका, काय करायचं नाही की स्वतःची नोंदणी सुद्धा झाली नाही असे कोणी पदाधिकारी आहेत. ठीक आहे, नसतील. किमान 100 नोंदणी झालेल्या आहेत का कोणी? स्वतः नोंदणी 100 केलेली असे आहेत. 250 पूर्ण झालेले किती आहेत बसा? 250. तर 300 प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये 10% जर आपले 250 नसतील तर किती वेगानं आपण काम करत. ताईसाठी गावातला सामान्य माणूस काम करत आहे, चव्हाण साहेबांसाठी भारतीय जनता पार्टी विचारधारेचे लोक काम करत आहेत आणि तुमच्या खांद्यावर ही धुरा आहे. आपण मात्र माझ्यासहित मी सांगतो की आपण कुठेतरी मागे. आपण इथे बसलेले या सभागृहात प्रमुख 250-300 पदाधिकारी होते. मित्रांनो, आपण आपल्या रेफरल कोड खाली 250 लोकांचं जरी पूर्ण केलं तर साधारणपणे 60,000 नोंदणी होऊ शकते. करायचं काय मग? स्पेशल ड्राईव्ह झाला, सांगितलं आपण टेंट लावले, स्टॉल लावले, आपण केलं, पण तरी सुद्धा आपल्याला म्हणजे पहिल्या 5 मध्ये, पहिल्या 3 मध्ये यायला अपेक्षित झालेलं नाही. त्यानंतर कारण युवा मोर्चाचा ड्राईव्ह झाला, आज महिला मोर्चाचा ड्राईव्ह झाला, भोकरमध्ये झालेला आहे. माझ्या महिला मोर्चाच्या भगिनींना विनंती, आपण कार्यक्रमाला आला, स्वागत केलं, आपला आभारी आहे. पण इथून गेल्यानंतर साधारण तास 2 तास तरी कुठंतरी तुम्ही महिला मोर्चाचा अर्धापूरमध्ये स्टॉल लावा आणि त्या ड्राईव्ह मध्ये सहभागी व्हा, कारण हे काम निरंतर आहे. एकीकडे भाजप पक्षाचं चाक निरंतर चालतंय आणि दुसरं चाक आहे आता हत्तीचं बळ असलेल्या चव्हाण परिवारांचं. मग ह्या दोन चाकाच्या जीवावर आपला रथ वायुवेगाने दौडला पाहिजे. आता मागच्या वक्त्यांनी सांगितलं की नोंदणी करताना OTP ची थोडी अडचण आहे, आपल्याला समजून सांगावं लागेल. 880000 2024 वर जर आपण मिस कॉल दिला आणि त्यातून जर OTP प्राप्त झाला तर त्याचा कुठलाही गैरवापर होत नाही तुमच्या खात्यात. आणि सकाळी तुम्ही घराच्या बाहेर निघा, प्रत्येकाने जर स्वतःच जरी 250 टार्गेट केलं तर कुठल्याही आकडेमोडीमध्ये पडायची गरज नाही. 100% आपण आपल्याला दिलेला टार्गेट आपण पूर्ण करू शकतो. मित्रांनो, 11 तारखेला देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेबांसोबत आदरणीय ताईंची बैठक आहे, चव्हाण साहेबांची बैठक आहे आणि त्या बैठकीला मी जाणार. त्या बैठकीला जर आपण 50च्या ऐवजी 60,000चं टार्गेट करून गेलो तर आपल्या नेत्याचं आणि आपल्या मतदारसंघाचं थेट राष्ट्रीय पातळीवर नाव जाणार आहे. आणि ते नाव जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहेत का? करणार आहेत का प्रयत्न तुम्ही? मग निश्चित पार्टी 6 एप्रिल 1979 ला याची स्थापना झाली. असा पक्ष ज्या पक्षाचा प्राथमिक सदस्य झालेले वाजपेयी राष्ट्रीय म्हणजे पक्षाच्या स्थापनेसाठी असलेले सदस्य, त्याच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्याच पक्षाचे 96 ला 13 दिवसासाठी पंतप्रधान, 98 ला पूर्ण 5 वेळ पंतप्रधान राहणार आहे. म्हणजे पक्षाच्या स्थापनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. ही झाली, कुठल्याही संस्था नव्हत्या, कुठल्याही नकली गांधी आडनाव नव्हतं, कुठल्याही देशामध्ये पैशाची ताकद नव्हती, एक विचारधारा होती, विचार होते आणि त्या विचाराला घेऊन ते चालले आणि या देशाचे पंतप्रधान झाले. 2014 ला या पक्षाने म्हटलं 2004 नंतर सत्ता गेली, पण 2014 ला जगामध्ये जेव्हा माओवादी पक्ष चीन 19 ला पुन्हा आपला हा ड्राईव्ह झाला पक्ष सदस्य नोंदणी अभियानाचा आणि 18 कोटीचा टप्पा आजपर्यंत आपण पार केलाय. नवीन त्यात 2024 ची नोंदणी नाही. सांगण्याचा उद्देश आहे की माझ्यासहित अनेक जण या पक्षात नवीन आहेत. आपल्या पक्षाचा बेस आपल्याला समजला पाहिजे. 2014 ला 2019 ला स्वबळावर या केंद्राची सत्ता मिळवणारा पक्ष आज रोजी 2024 ला एनडीए चे 270 असे खासदार घेतलेला आपला पक्ष, 245 राज्यसभाची संख्या आहे, त्यामध्ये आपल्या स्वतःचे 96 राज्यसभेचे खासदार असलेला, देशामध्ये 436च्या आसपास विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्याच्यामध्ये स्वतःचे 136 पेक्षा जास्त असलेला विधान परिषदेचे आमदार असलेला पक्ष आणि या देशामध्ये 31 पेक्षा वर केंद्रशासित प्रदेश आणि छोटे राज्य गोवा दिल्ली सारखे, त्यापैकी 20 पेक्षा जास्त राज्यामध्ये सत्ता असलेला पक्ष, या देशामध्ये 13 पेक्षा राज्यामध्ये सत्ता असलेला पक्ष आणि नांदेड जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांचं नेतृत्व असलेला पक्ष, या पक्षामध्ये तुम्ही काम करतात म्हणून तुमची अधिकची जबाबदारी आहे की तन मन आणि धनाना सेवा समर्पण, हम दो चार रहना रहे माँ तेरा सन्मान बना रहे, असं महाभारतीला वंदन करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्षात तुम्ही काम करता आणि तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष सदस्य नोंदणीमध्ये सहभागी व्हावे आणि जास्तीत जास्त नोंदणी करावी, एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
चे तालुका अध्यक्ष आणि आपल्या अमिता भाभी यांनी जे आपलं मार्गदर्शन आणि तुम्ही केलेलं आणि जे काय आपण दिदीला निवडणुकीच्या पूर्वी सांगितलेलं आहे, मला विश्वास आहे की त्यापेक्षाही जास्त दिदी या ठिकाणी विकास निश्चित करतील.
विकासासाठी पैसे लागतात. आदरणीय खासदार.
कार्यकर्ते लवकरच आपलं स्वतःचं 251चं टार्गेट आणि आपल्या बूथचं जे काय आपल्याला साधारणतः 200-250 मताचं टार्गेट पर बूथ अध्यक्षांनी दिलेलं आहे, ते आपण लवकरच अचीव करू. जिल्ह्यामध्ये आपली लीड ही सगळ्यात जास्त होती आहे 50,555. तशीच लीड आपल्याला या नोंदणीमध्ये सुद्धा दाखवायची. आपण एवढ्या मताधिक्यानं निवडून दिलं तर आपण नोंदणी करायला काय अडचण आहे? त्याच्यामुळं थोडंसं टेक्निकली प्रॉब्लेम यायले, OTP आहे. दरम्यानच्या काळात फोनवर आपल्या केंद्र सरकारनं आपल्याच शासनानं काही फ्रॉड झाल्यामुळे सांगितलंय की आपला OTP किंवा आपलं काही हे होऊ नका. त्याच्यामुळं त्याच्यावर मोबाईलवर आपण जेव्हा हे करतो तेव्हा ती टोन आपल्याला ऐकू यायली आणि मग काही माणसं त्या ठिकाणी थोडंसं डिस्टर्ब होईल. ते प्रमाण कमी आहे पण काहीतरी आहे. कारण सांगायसाठी ते एक झाले. मोबाईलची अडचण आहे. आता कोणीतरी सांगितलं की एका घरामध्ये आपण गेलं तर 4 नोंदणी व्हायली, पण 4 व्हायना झाली, जेवढे घरामध्ये मोबाईल आहेत तेवढी नोंदणी व्हायली. आणि या सगळ्या गोष्टीचे थोडंसं आहे, परंतु मग आपण 4 घरं आगाव करायचं. आता काय आपलं जवळपास अर्धापूर तालुक्याचं आपलं टार्गेट त्या 2-3 दिवसामध्ये आपण अचीव करू. परंतु अर्धापूर तालुक्याचं जरी आपण टार्गेट केलं तरी पण आपल्याला भोकर मतदारसंघ हा आपल्याला जिल्ह्यातच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला जे आता 5व्या 6व्या नंबरला आहोत आपण, ते आपल्याला त्या ठिकाणी जायचंय आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचंय. हे म्हणणं फार सोपं आहे परंतु काम करणं थोडंसं कठीण आहे आणि आपल्याला सगळ्यांना त्याच्यामध्ये मिक्स होऊन प्रत्येक घरोघरी भेट देऊन एखाद्या ठिकाणी 2 होतील, एखाद्या ठिकाणी 3 होतील, हे सगळं करायचंय. कारण मागचे 3-4 दिवस झालं मी सुद्धा स्वतः घरोघरी जाऊन बऱ्याच ठिकाणी केलेले आहे आणि ती नेमक्या काय अडचणी आहेत ते मला सुद्धा जाणवायले. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगणं आहे की थोडं 2 ठिकाणी जास्त जावं लागेल, 2 घरं जास्त फिरावं लागेल, परंतु त्यानिमित्तानं आपला वार्ड, आपला जो बूथ आहे ते आपल्याला फिरण्यात यायले आणि या निमित्तानं आपण सगळेजण फिरसाल आणि येणाऱ्या 10 तारखेला परत आपल्याला आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्ष यांनी 10 तारखेला आपल्याला परत बूथ चलो अभियान दिलेलं आहे. बूथवरच्या प्रत्येक घराला आपल्याला भेट द्यायची, आपण ती देऊ आणि आपलं जे नाव आहे ते आपलं जिल्हाच नाही तर राज्यस्तरावर 1 नंबरवर घेऊ अशी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या लाडक्या आमदार, आपल्या आमदार ताईंना या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपले 2 शब्द थांबवतो.
आज ते करण्यासाठी काय करावं लागणार आहे? आदरणीय आपले नेते अशोकराव चव्हाण साहेब यांची उंची वाढवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 तारखेपर्यंत घरोघर नोंदणी करायची आहे. जाऊन महिला असतील तर महाराष्ट्रात 5 नंबरवर 1 नंबर जायला काय वेळ लागणार नाही, कारण त्यासाठी तुमची सर्वांची मेहनत फार गरजेची आहे. तुम्ही मेहनत घेतली तर नक्की साहेबांची उंची महाराष्ट्रामध्ये वाढेल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीचे पक्ष नोंदणीचा कार्यक्रम चालू आहे. या तारखेला या ठिकाणी आपण सदस्य नोंदणी केलेली आहे. यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये जे आपण टार्गेट दिलं होतं आम्हाला 250 ची नोंदणी करण्याचं, ते सुद्धा या ठिकाणी बऱ्याच कार्यकर्त्यांचं टार्गेट या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि याच्यानंतरचा भाग जो आहे,
या वेळेअभावी कार्यक्रम झाल्याच्या नंतर सत्कार घेण्यात येतील. यानंतर कार्यक्रमात बालाजीराव गव्हाण यांना विनंती करतो.
आता थोडस थांबा, सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमाला अगोदर उशीर झालेला आहे. आपल्याला प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असले आपले भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष डॉक्टर श्रीमनवार साहेब, विजयरावजी देवडे.